ही दर्शन रांग आहे, दर्शनासाठी रांग लागलेली आहे. आळंदीमध्ये आपण संध्याकाळी 4 वाजलेले आहेत आणि आपण आहोत. इथे समोर देवाचं मंदिर आहे, आळंदी माऊलींचं मंदिर आहे.
पाणी घ्या ना, पाण्याचा घ्या, पाण्याचा घ्या, पाण्याचा.
हे बघा, आंघोळ करत आहात इथे. जरी आंघोळ नाही केली तरी हातपाय धुतले, पाण्याला स्पर्श केला, थोडं पाणी प्राशन केलं तरी हे पुण्य लागतं. इंद्रायणी आहे देवाच्या या ठिकाणी. ज्ञानोबानी महाराजांनी, ज्ञानोबाने आंघोळ केलेली आहे या ठिकाणी, माऊलींनी आंघोळ केलेली आहे, सगळे संत या ठिकाणी आंघोळ केलेली आहे. आणि संजयजी चव्हाण साहेब आपल्यासोबत आहेत.
ही दर्शना लाईन लागले बघा.
हो, ही संपूर्ण लाईन आहे. जवळपास 4-4 5-5 तास लोक लाईन लावून दर्शन घेत आहेत. आणि संजयजी, आपण या ठिकाणी आला आहात आळंदीच्या वारीला. कशी झाली आपली वारी? प्रत्येक वर्षी तुम्ही येत असता, ह्या वर्षीचा वारीचा अनुभव सांगा.
अतिशय सुंदर अशी आजचा प्रवास झाला आणि विशेष म्हणजे आज Nitin Modhave साहेब माझ्याकडे सकाळपासून माझ्याबरोबर 5:30 वाजल्यापासून अतिशय चांगलं त्यांनी मला एक मित्राच्या नात्याने याच्या नात्याने मला एकदम मस्त
लावा. झाला. हां,
एक मित्राच्या नात्याने आज सकाळपासून त्यांनी मला चांगला सहयोग दिलेला आहे. सकाळपासून ते माझ्याबरोबर आहेत. आम्ही सकाळी कल्याणवरून निघालो, कल्याणवरून आम्ही आलो पुण्याला, याला सॉरी शिवाजीनगरला. शिवाजीनगरवरून आम्ही STने PMTच्या बसने आम्ही आळंदीला आलो. सकाळपासून आम्ही एकत्र फिरतो आहे. पुष्कळ अशी अफाट अशी गर्दी आहे, हे तुम्ही बघताच आहात. ही लाईनीमध्ये एवढी आणि बाहेर बघा, हा बाहेरचा सगळा परिसर बघा कसा एकदम दुमदुमल्यासारखा वाटतोय. खरोखर ही पंढरीची वारी म्हणतात ना, खरोखरच एकदम पंढरीची वारी पाहायला न्यारी. आम्ही तर अनुभव घेत आहोत, तुम्ही पण घ्या. यावर्षी आमच्या डोळ्याने बघा, पुढच्या वर्षी तुमच्या डोळ्याने पाहायला तुम्ही इकडे या. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आता मी बोलतो. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. सर्वप्रथम आपले संजयजी चव्हाण योग शिक्षक आहे, पतंजली योग समिती कल्याण विभागचे, त्यांचं मनापासून आभार. त्यांच्यामुळे मी आज आळंदीला येऊ शकलो. माझी वारी जी होती ती झालेली आहे. तिचा पुढे अखंड हे झाला नाही आहे, खंडित झालेली नाही आहे. कंटिन्यू मी वारीला येतो त्यांच्यामुळे. आणि खूप छान प्रवास झाला, खूप छान अनुभव आला वारीचा, खूप चांगली लोकं भेटली वारीमध्ये. माऊलींचा आशीर्वाद या ठिकाणी पावनभूमीमध्ये या माऊलींच्या समाधी स्थानामध्ये आम्ही आलेलो आहे. पूर्ण आळंदीला प्रदक्षिणा घातली जाते, परंतु आळंदीचा परिसरसुद्धा आम्ही संपूर्ण फिरलो. एका दिवसामध्ये एवढा अनुभव घेतला. पायीवारीसोबत आम्ही फिरलेलो आहे, त्यांच्यासोबत नाश्ता पाणी केला, जेवण केलं आहे आणि सगळ्या गावच्या लोकांनासुद्धा भेटलेलो आहे. जे आपले मराठी बांधव आहेत, वारकरी आहेत, त्यांच्यासोबत आपण या ठिकाणी फिरलो आहे आणि खूप छान असा अनुभव होता आजचा. आजच्या अनुभवातून एक लक्षात येतं की एवढा मोठा जनसमुदाय हा या देवासाठी येतो. हा देव म्हणजे आपला माऊली आहेत. माऊलींच्या ह्या एवढ्या भावना आहे माऊलीच्या. हे वारकरी लांबून लांबून नांदेड, परभणी, मराठवाडा, विदर्भ, पुणा, नगर, सगळ्या ऑल ओव्हर महाराष्ट्रामधून, कानाकोपऱ्यातून, कर्नाटकमधून सुद्धा या ठिकाणी लोकं आलेली आहेत आणि आपल्याला भेट झाली त्यांची आणि खूप छान त्यांचा अनुभव होता. आपल्या बाकीच्या व्हिडिओमध्ये पण त्यांचा अनुभव आपण घेतलेला आहे. संजयजींनी पण खूप छान असा एन्जॉय केला या ठिकाणी आणि खूप छान असं प्रसन्न एका दिवसात आम्हाला असा अनुभव आलेला आहे. आपण स्वतः येऊन या वारीचा भाग होणं गरजेचं आहे. आपण या वारीमध्ये आलं पाहिजे आणि या वारीचा अनुभव घेतला पाहिजे. एवढी सगळी लाईन, 5-5 तास, 6-6 तास लोक लाईनला उभे राहिलेले आहेत आणि या लाईनमध्ये ते उभे राहून माऊलींचं दर्शन घेत आहेत, समाधीचं दर्शन घेत आहेत. एवढा जबरदस्त असा हा अनुभव ते घेतात ते. आणि काही काही लोक 8-8 दिवस येतात ते, काही काही लोक 10-10 दिवस, 20-20 दिवस चाललेले आहेत इथे यायला. चालत चालत त्यांनी हे वारी पूर्ण केलेली आहे. पायवारी, पाय दिंडी घेऊन आलेले आहेत लोक. माऊलींचा हा दिंडी सोहळा बघण्याचा आम्हाला जो आनंद झाला तो खरोखर खूप छान होता. धन्यवाद माऊली, संजयजी, पुन्हा एकदा धन्यवाद तुमचं.
मराठी माणसाचं हे श्रद्धास्थान आहे आणि मराठी माणसाचे हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत असं हे आपल्याकडे इथे आहे. ही पुण्य पावनभूमी आहे. ताई, तुम्ही कुठून आलात?
आम्ही मुंबईवरून आलो.
या ताई मुंबईवरून आलेल्या आहेत आज आळंदी वारीसाठी. ताई, तुम्ही?
आम्ही नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये
नाही.
पनवेल.
या नवीन मुंबईवरून आल्यात.
घणसोली गाव.
या ताई मुंबईवरून आल्यात. नाव सांगा तुमचं.
अंजना उरसाळे.
हां.
बरं वाटलं.
काय वाटलं, कसं वाटलं तुम्हाला इथे येऊन?
छान वाटलं.
आज सकाळपासून तुम्ही अख्खा दिवस इथे मुंबईचे असून पुण्यामध्ये आज अख्खा दिवस तुम्ही इथे घालवलात, तो काय काय तुम्हाला या एका दिवसामध्ये काय अनुभव आला, काय वाटलं, कसं वाटलं?
देवाच्या ठिकाणी. छान वाटलं. माझे वडील यायचे पहिले, माझे वडील माळकरी होते.
म्हणजे ही परंपरा अजून पण आमच्या महाराष्ट्रामध्ये चालत आहे. जी आई वडिलांनी केली ती पुढे आपली मुलं मुली कोण ना कोण तो वारसा चालत ठेवला आहे आणि चालत राहत आहे.
कोणी पण येतात, बहिणी.
हो, म्हणजे ते अखंड कोणी पडू देत नाही, भले कोणी कोणाच्या हिशोबाने.
वडिलांच्या घरी सगळे माळकरी लोक आहेत.
हां. हां.
या ताई पण नेहमी येतात.
मी पण नेहमी येते, पण असं वारीला नाही, आधीमध्ये येते. मी आजारी आहे.
यावेळेस तुम्ही वारीला आलाय?
चालेल चालेल.
यावेळेस तुम्ही वारीला आलात?
पांडुरंगाच्या चरणाशी आल्यात. पांडुरंग नक्की तुम्हाला निरोगी शरीर देईल आणि आरोग्यामध्ये तुम्हाला
3 वर्ष झाली आता मुलगा वारला. मला यावर्षी वाटलं मी आज आलो.
येस, पोहोचलात.
नाही होऊन जाईल व्यवस्थित एकदम.
मला खूप चांगलं वाटलं, बरं
आणि आज
पुढच्या वर्षी
वाटलं.
एकादशी आहे, त्यानिमित्त तुम्ही आले.
एवढी सगळी मंडळी बघून खूप आनंद झाला.
हा.
खरोखर वा.
नदीत हातपाय धुवून बरं वाटलं एकदम.
हा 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 छान.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली.
धन्यवाद. खूप सुंदर, खूप छान.
तिकडे भेटले बसमध्ये. हा हा, तेच होते.
हे होते? नाही नाही नाही.
हा ना, आपण बसमधून उतरलो ना, उतरत नव्हते.
हा.
हा,
हे दिंडी अजून येत आहे, दिंडी सोहळा. चला जाऊया.
खाली बघा बटे.
ही लाईन लागली आहे दर्शनासाठी. ही दर्शनासाठी लाईन आहे का? किती वेळ लागेल आता इथं? आता लाईन लावल्यावर किती वेळ लागेल पोहोचाय दर्शनाला? 4 तास पकडून चालायचे. 4 तासात दर्शन होईल.
इकडे बघा, फ्रीमध्ये प्रसाद वाटत आहे.
हां हां
प्रसाद सेवा आहे, ते पण दाखवा. कोणाच्या तर्फे आहे ते दाखवा. ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आळंदी. चहा पाय खिचडीचा प्रसाद निशुल्क आहे.
हा, कमिटीतर्फेच आपली संस्थान कमिटी आहे महाराजांची.
हां, कमिटीतर्फे आहे. हां, त्यामुळे येणाऱ्या साधकांची इथे एक सेवा केली जाते.
खरोखर लांबून लांबून लोक येतात आणि
आज उपवास आहे, त्यामुळे त्या हिशोबाने त्यांनी त्यांचं नियोजन केलेलं आहे.
दर्शन घेत आहेत ते. अरे वा, चहा नाश्ता सर्व आहे, खूप छान.
जय ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आळंदी यांच्यातर्फे आहे. ही दर्शनाची लाईन आहे. हां, ही दर्शनाची लाईन आहे, इथून सुरुवात झाली.
आता जवळपास 4-1 तास लागतील यांना बोला, 5 तास पूर्ण. हो.
तरी एवढी लाईन असून सुद्धा कोणी मागे फिरत नाही.
हा हा,
सगळे दर्शनात आले म्हणजे केवढी ओढ असेल, केवढी पांडुरंगाबद्दल आपुलकी असेल हे लक्षात घ्या तुम्ही.
दर्शनाची हो
आका महाराष्ट्र एका दिवसासाठी वेडा होतो आहे. आका महाराष्ट्राची पब्लिक आखी इथे येऊन एवढा उन्हामध्ये लाईनमध्ये उभी राहून पांडुरंगाच्या दर्शनासाठी आतुर झालेली आहे. म्हणजे ह्या पांडुरंगाचा महिमा केवढा असेल हे तुम्ही समजून घ्या.
खरोखर.
ज्ञानेश्वर महाराज संजीवनी समाधी,
हा हा हा, हे बघा इथे समोरच.
ज्ञानेश्वर महाराजांची संजीवनी समाधी मंदिर आहे. तसं तसं
हा हा हा, कळस, हा कळस आहे.
माऊलींचं मंदिर आणि
सगळ्यांनी दर्शन घ्या.
गरुड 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 धाम आहे ना? मग या धामाला काय म्हणतात? हा पुण्यात आता उलट दिसतो. आता आता नवीन बांधला ना एक 10-15 वर्ष. त्याच्यानं पण वाद झाला होता ना मध्ये. इथे आपल्या सेवेसाठी, पब्लिकच्या सेवेसाठी ही सुरक्षा यंत्रणा सकाळपासून आपल्या ना खाण्यापिण्याची कसल्या गोष्टीची हे नाही आहे.
नाही, खरोखर खूप खूप खतरनाक यांची सेवा आहे. एवढ्या लोकांना मॅनेज करायचं सोपं नाही आहे एवढ्या गोष्टी.
इथे दिवसभर येऊन उभे राहतात उन्हातान्हाचा कुठल्या गोष्टीचा, कोणी रिलीवर येईल, कोणी रिलीवर नाही येणार, तरी पण ते आपली सेवा देत आहेत.
आणि लांबून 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 आलेले आहेत ते कुठून कुठून. साहेब, तुम्ही कधीपासून ड्युटीला इथे? इथे कधीपासून ड्युटीला आहे तुम्ही?
आम्ही 4-5 दिवस उरळी कांचन.
गाव कोणतं आपलं? अरे वा, पुण्याचेच आहेत उरळी कांचनचे. काही काही खूप लांबून लांबून पण आलेले आहेत. खरोखर खूप मेहनत आहे. आणि ड्युटी किती तास असते?
12 तास.
12 तास ड्युटी आहे. खूप मेहनत आहे, खरोखर मानलं पाहिजे. सल्यूट तुम्हाला. रामकृष्ण हरी. 12 तास ड्युटी करून म्हणजे प्रत्येकजण. आणि आपण जो मगाशी पाहिलं होतं ते लोक वैतागतात कशासाठी, पब्लिक ऐकत नाही. त्यांना जे वरून आदेश आलेला असतो त्या हिशोबाने आपण त्यांना ते फॉलो करावा लागतो आणि आपल्याला त्रास होतो त्याच्यामुळे आपण त्यांना शिव्या घालतो, म्हणजे चुकीचं आहे.
होय.
ते त्यांचं काम करतात आणि
10 10 माणसामुळे 100 माणसांना त्रास होतो.
हो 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 म्हणून ते
तो होऊ नये म्हणून ते 10 माणसांना अवॉइड करतात, पण ते 10 माणसं ऐकत नाही.
आणि पर्यायी मार्ग असतो आपल्याला, आपल्याला माहीत नसतं. आपल्याला काही जास्त लांब नव्हता तो तो जो मार्ग होता, काही जास्त तकलीफ नाही झाली आपल्याला. पण ते केलं आपण, वेळ गेला, पण काय अनुभव भेटतो, शिकायला भेटतं, एरिया माहीत होतो, अशा गोष्टी असतात.
शिकायला भेटते.
सो गाईज, खूप छान वाटलं आम्हाला. दर्शन झालेलं आहे इंद्रायणीचं. आता आम्ही प्रस्थान करतो कल्याणकडे. साहेब, आपण कल्याणकडे निघूया आता, जाऊ आपण.
हे वारकरी आपल्या प्रेमापोटी देवाच्या चरणाशी जाण्यासाठी उत्सुक आहेत आणि ही मंडळी आपल्या ड्युटीसाठी उत्सुक आहे.
बरोबर, कंटिन्यू ड्युटी करतात.
ही आपली ड्युटी निभवतात आणि ते आपलं दर्शनासाठी उत्सुक आहेत, ते आपले दर्शन घेण्यासाठी.
हां, बरोबर. ही एक सेवाच आहे यांची, पण एक सेवा आहे यांची. एवढं सोपं नाही आहे सेवा करणं. झाडाखाली चहा बनवत आहेत. माऊली, रामकृष्ण हरी. किती चहा दिले आतापर्यंत?
नका नका पिऊ, आपण ट्रेनमध्ये पिऊ. हे असं त्यांचा धंदा पण आहे.
राम हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
एक फोटो घेतो, फोटो घेतो. तुमचा का तुमचा या इकडे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
स्माईल.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. प्रल्हाद महाराज, वाढ होत आलेली आहे. पंक्तीवाल्याच्या नारळाची व्यवस्था करा, त्यांचा सत्कार करा. आणि खरं तर हरे राम म्हणल्याबद्दल तुमचा बसलेल्या मंडळीचा सुद्धा शब्द सुमना नाही, खरोखरच सत्कार करायपुरतं भजन तुम्ही केला. प्रल्हाद महाराज, माणिक महाराज,
खूप सुंदर असं
पंक्तीवाले आजचे यजमान जी मंडळी आहे.
आज उपवास आहे, एकादशी आहे आणि एकादशीचा सुंदर असं जेवण या ठिकाणी, फराळ या ठिकाणी चालू आहे आळंदीमध्ये. बघता एवढी पंगत उभी आहे, बसलेली आहे पंगत आणि सगळेजण जेवत आहेत.
भोजन करणाऱ्यांचा पण सत्कार करावा.
हो.
करणाऱ्यांचा पण.
खरोखर.
काय खाया घालणारे पुष्कळ असतात, खाणारे पण पाहिजेत. खाणारे नसतील तर खाया घालणाऱ्यांचा काय हां, त्यामुळे खाणाऱ्यांना पण.
काय उपयोग आहे? हां, आणि अशी आले कुठून आहे तुम्ही? गाव कोणतं?
ऐका.
गाव?
आताचा जो महाप्रसाद, जे फराळाची व्यवस्था आहे, श्री विनायकराव खवले, व्यवस्थापक, तुळजा भवानी तरोडेकर
गाव गाव कोणतं? आळंदी. <laughs>
हौसेनं सर्वजण मंडळीची फराळाची व्यवस्था त्यांनी केलेली आहे.
काय नाव आपलं? नेहमी येता ना वारीला?
त्यांच्या कुटुंबाला व त्यांच्या परिवाराला.
नाही, मी इथंच राहते माऊलीच्या
अरे वा, खूप छान, खूप छान, धन्यवाद. हां.
भगवंतांना आशीर्वाद द्यावा. दुर्बुद्धीचे मना कदा नको नारायणा, याप्रमाणे त्यांना सेवा अशीच घडत जावी. अन्नधान्य दीर्घ आयुष्य, आयुष्य सुद्धा माणसाला अन्नदानामुळं दीर्घ आयुष्य मिळत असतं.
सोडा पाणी.
एक खोबऱ्याचा लाडू, 2 केळी, खिचडी.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र,
पवित्र तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र.
तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया ठविता महापुण्य राशी.
हा हा, नंतर नंतर.
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिकावरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. संत जनाबाई. नवीन पात्र कोणाला देऊ नका. आपल्या फडातला असो अगर बाहेरला असो, जागा बसायला नाही. वाढ पूर्ण झालेली नवीन पात्र टाकू नका, कृपया करायला विनंती आहे. फराळ करायला सुरुवात करा.
त्या माऊली झोपलेल्या आहेत, आराम करत आहेत.
आळंदीतच आहे. काय बोलायचं, बायको घरात घेणार नाही बोललो मी काय तर.
<laughs>
<laughs> बायको घरात घ्यायची नाही मी जर तुम्हाला काय बोललो तर. हा. <laughs> काय करणार, एकुलती एक आहे ना. <laughs> 350 रुपये पोळपाटची बोलते. आम्ही मार्बलचा आहे तो, जोधपूरहून मार्बलचा आणला.
दिवस मावळलेला आहे, वारकरी चाललेत व घरी निघालेत. प्रत्येक ठिकाणी परतीचा प्रवास आहे.
देवाच्या आळंदीमधून आम्ही आता निघत आहोत परतीच्या प्रवासाला.
हे कुंकू घेऊ तिकडे, या इकडे इकडे. माऊली कुंकू द्या ना. कसं आहे कुंकू? कसं आहे कुंकू? कुंकू काय भाव आहे कुंकूचा?
20 रुपयाचे टाका, 80 रुपये पाव किलो.
80ला पाव किलो आणि 20ला छटाक. 40चा कुंकू द्या, अर्धा पाव. तुम्हाला काय साहेब कुंकू? बघू आता आलो तर घेऊन जाऊ. कुठे चांगलं कुठे भेटणार?
चांगलं आहे ना क्वालिटी? हे प्रसाद आहे आळंदीचा. इथून बाजूला दुकान आहेत आणि स्वस्त आहे सगळं. इथे टाळ.
मी पण विचार करतो प्रसाद घ्यायचा आपल्या ह्याच्यासाठी.
घ्या घ्या, योगा क्लासला.
हां.
एक आपलं हे पुढं पॅकेट घेतलं तर काम होतं. तर उद्या ते विचारणार.
पण ते काय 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 कोणी खातं, कोणी खात नाही, कोणी आंघोळ कोणी येतं, मग तो मग इश्यू होतो मग.
नाही नाही नाही. हा हा हा. या ठिकाणी कपडे आहेत. खूप छान आज शनिवार झाला, खूप छान दिवस गेला आजचा, मजा आली अक्षरशः.
जॉईंट व्हील, आकाश पाळणा, वारीला इकडं यात्रेचं जत्रेचं स्वरूप आलेलं आहे. जिकडे पाहाल तिकडे वारकरी एकदम पांढऱ्या शुभ्र
गणवेशामध्ये
धारण करून. चहा मस्त होता ते सगळ्याचा.
हा, चहा छान होता.
इथे.
<laughs> पुण्याला जायला गाड्या आहे? पुण्याला जायला, पुणे स्टेशनला.
स्वारगेट नको.
आणि
आपल्याला पुन्हा स्टेशनला पाहिजे.
शिवाजीनगर. चला शिवाजीनगर जाऊ. स्वारगेट पण लांब आहे.
शिवाजीनगरला इथून डायरेक्ट ST भेटते.
चला मित्रांनो, खूप छान प्रवास झाला. धन्यवाद. व्हिडिओ अपलोड करतो, बघा लवकर. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.